श्री नवे ती असे देवता पतित नव्हे ती पतिव्रता.
अरे तू बैलाला चारा नाही टाकला
हो पाठच टाकला होता आता संपला अजून टाकते. ऐकता का?
बोला.
ताईंचा फोन आला होता.
मग
त्यांच्या बड्डेला जायचंय.
अरे मला नाही ना जमणार मला संध्याकाळी भाडं आहे मला उशीर होईल यायला
मग ते आपल्या पोरांच्या बड्डेला येते म्हणलं मग तर जावं लागेल की ना मग एखादं भाडं सुटलं तर काय होतंय त्याच्यात?
असं म्हणल्यावर अवघड आहे
आपण जाऊया ना पप्पा तिथं आपलं केक भेटल गुलाबजामुन भेटल. केक भेटन गुलाबजामुन भेटन.
बर बर ठीक आहे बघू आपण संध्याकाळी बघू हा संध्याकाळी जाऊ
हा. हा. ओके.
अगं शर्ट कुठं आहे माझा
अहो तिथंच आहे ना ठेवलेला.
नाही माहित
तिथंच आहे ठेवलेला मी शर्ट. इथंच ठेवला होता ना. हे काय शर्ट तुम्हाला माझ्या म- माझ्याशिवाय तुम्हाला काही सापडत नाही हे होत नाही.
अगं मला माहिती आहे ना तुझ्याशिवाय माझं काहीच होत नाही तुझ्या आधी मीच जाणार आहे मला माहिती आहे ना मी गे तू गेल्याच्या नंतर माझं किती हाल होणार आहे हा
अहो, सारखा पोर आहे. सारखा सोडा तुम्हाला रात्रंदिवस कळत नाही लेकरं कळा ना.
संध्याकाळी बड्डेला जायचं ना मग ये ना मग
जायचंय ना. सारखं
संध्याकाळी बड्डेला जायचं का नाही मग ये ना मग
जायचंय ना. नकरा तुम्हाला रात्रंदिवस कळा ना लेकर आहे बाहेर काही नाही.
संध्याकाळी आवरून ठेव येतो मी लवकर हा.
मिरे आपल्यालाच करावं लागत सगळं. मी इथं दळण करते तू तिकडे जाऊन बसली. दळण बिळण करायचं तर काय? तुला वाटतं का काय? मांजर दूध पिते तर डोळे झाकून दूध पिते तू दिसत नाही मला काही. तुझे नखरे मी पाहते. तुला वाटत असन काही? तो हाय भोळा. त्याला फसवशील तशी मला नाही फसवणार तू. तुझे नखरे मी पाहते. काय लपडे चालले काही नाही ते. त्या दिवशीच मार तुला कमी पडला असन.
तुझं दररोजच चाललंय हे. बस राहतो एकटीच मीच जाते घर सोडून.
आला आला आता सांगावं लागेल त्याला महाराणी रुसून गेली ते.
काय?
तुमची महाराणी गेली ना रुसून.
हा रुसून गेली?
हा.
कस काय?
तिला नुसतंच म्हणले तुझे धंदे बंद कर म्हणून.
आणि तू कशाला म्हटली तिला? काय गरज होती तुला म्हणायची? तिचा बाप लावीन ना घोडे मला, डोक्यात दगड घालला तो माझ्या.
हा तिला भे, तिच्या बापाला भे, तेच कर आता तू.
म्हणजे खोटं नाटं बोलून मी आणलं ना लग्न करून तिला.
हा लय भारी काम केलं. हा
आता कुठं भाऊ मी तिला दारू पाजू पाजू त्याला बेशुद्ध केला आणि जेव्हा लग्न करून आणलं, आता तू तिला पळून लावलं का? तुला म्हटलं संशय घेऊ नको म्हणून तिच्यावर. काय डोक्यात भूत भरलं तुझ्या?
अहो प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं तेव्हा भूत भरत, असं अचानक भूत नाही भरत कोणाच्या.
प्रत्यक्ष, आता प्रत्यक्ष पाहिलं, अगोदर म्हणजे कानाने पाहिलं तुझा विचार काय आहे?
हा. हम्म. विचार काय आहे?
कायमचं गाड्याचं तिला मी ते माझ्या हाताने नेऊन घालतो, पण आता तिला कुठं पाहायचं मी, कुठे गेली आणि कुठे नाही?
जायचं तरी कुठं गेली असेल माहेरी, दुसरं तरी कुठं जायला तिला आहे काय तरी कुठं जायला गणगोत.
आता माहेरी गेली का कुठे गेली पाहावं लागेल तिला मला जाऊन. आता काय डोक्याला शिन केला हा तू?
हा. जाय जाय, मला तुझी बी गरज नाही.
हो का? काय बाई कुठे चालले?
तुम्ही तर माझं वाटोळ केलंय. असला म्हातारा नवरा बघून दिलाय. तो माझ्याकडे नीट लक्ष पण देत नाही, त्याच्या त्या म्हाताऱ्या बायकोकडे सगळं लक्ष देत आहे. आणि ती म्हातारी बाई नुसतं सासरवास करते मला दररोज. त्यापेक्षा मी तर राहणारच नाही, मला माझ्या घरी जायचंय. कसायच्या दारात तुम्ही गाय बांधायचं काम केलंय. तुमची मुलगी असती तर असंच केलं असतं का तुम्ही?
मला वाटलं होतं का असं होईल म्हणून. मी त्याला समजून सांगतो, नको जाऊ, चाल मी तुला पुन्हा नेऊन सोडतो आणि त्याला सुधरायला लावतो, सुधराल तो.
नाही नाही, मला नाही राहायचं तिथं.
असं नको करू, चाल मी तुला घरी सोडतो आणि त्याला स- धमकी देऊ आपण, मी समजून सांगतो ना त्याला, असं करू नको, चाल.
नाही, मला नाही राहायचं तिथं. नाही नाही
नको जाऊ नको जाऊ, चाल एकदा मी त्याला समजून सांगतो.
नाही नाही, मला राहायचंच नाही तिथं.
नाही नाही, सुधराल तो माझ्यावर विश्- मला वाटलं होतं का तुझा वाटोळा करावा म्हणून, हे चांगलं केलं तर देवाने केलं, वाईट केलं तर माणसाने केलं.
तो नाही सुधारणार नाही माणूस तो
माझी इच्छा होती का? जाऊ दे, आपण प्रयत्न करू, चाल नको करू असं नको करू, चाल बस मी तुला घरी तिथं सोडून येतो, चल बरं चल. बस चल.
काय बुवा काय चोरी झालंय बुवा हा कशा चोरी झालंय या हं? काय मला काय कसा कसा माल होता ना कसा झाला बुवा अरे बापरे.
अरे यार काय रे अण्णा? अरे काय रे तुला काय काही कळतं का रे? काही तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का रे?
बरं झालं भेटलं
अरे हे तुझी बायको तिकडे आत्महत्या करायला चालली होती तिला धरून आणलं. माझी गाडी तिकडे बंद पडली लोकांची गाडी घेऊन आलो. काही कळतं का तुम्हाला? बायका जर वागवता येत नाही तर कशाला करता रे? ही बाई गेलती आत्महत्या करायला तिला रस्त्यातून धरून आणलं. आतापर्यंत मेले असती तर तू जेलमध्ये मी जेलमध्ये अं, त्या मोठ्या मंडळीला जेलमध्ये घातला असतं. हा एक बायको सांभाळता येत नाही पुन्हा दुसरी करून दिली. मला बी जेलमध्ये घालशील आणि तू सगळे आपण जेलमध्ये जाऊ. सांभाळता येत नाही तर बायका करता कशाला? ध्यान दे जरा. हा? कशाला बायका करता रे तुम्ही? एक एक बायको करता येत नाही दोन दोन करू राहिले. आणि ती जर मेलीच असती तर काय केलं असतं? तू म्हणला म्हणून दिली बायको करून माझी चुकी झाली का?
हा, तू ये तुला सांगतो समजून इकडे ये तू.
अरे काय ये ये असं कुठं असतं का?
ये ये तू इकडं तू ये, दोन मिनिटात ये ये इकडे इकडे ये. अरे हे पाय मी इथं नव्हतो. हे दोघींचे झाले भांडणं. आणि मी तिला इतकं धुंडलं धुंडलं कुठं कुठं सापडाना बरं झालं तू आणलं तिला. कुठे गेली होती तू? मी आहे ना इथं.
चांग मग आता ती आत्महत्या करायला गेले म्हणजे घरी काहीतरी झालं म्हणूनच गेले आणि ते आत्महत्या करायला.
तिला कोण त्रास देते
असं नका ना करू.
दोन शब्द बी काही बोलू नाही काय? घरातलं बी आपलं हे असं काय बोलू नाही काय?
बोला तुम्ही पण ते आत्महत्यापर्यंत प्रसंग येतो म्हणजे काहीतरी जादा कमी झाल्याशिवाय नाही ना ती गेली. आणून सोडली आता सांभाळा तिला. असं नका करू. तुमचा जेवढा अधिकार त्या अन्नावर आहे तेवढा तिचा बी अधिकार आहे. असं नका करू तुम्ही तिला सांभाळून घ्या.
हे सगळं तुझ्यामुळं घडतंय.
मी काय करते?
हे मला बोलणे खावं लागतात तुझ्यामुळं आ म्हणजे माझा मित्र लहानपणाचा मित्र आता मला त्याचे बोलणे खावं लागू राहिले.
अरे पण ती ना जर मेली तर आपल्याला दोघाला खडी फोडायला जावं लागन. तुझ्या मंडळीला बी तिकडेच घेऊन जावं लागन.
ऐक.
असं करू नका तुम्ही. तिला मी तिकडून आणलं लांबून आणलं. लोकांची फटफटी घेतली माझी बंद पडली. म्हणलं चाल मी तुला घरी सोडतो बाई. बरं झालं ती रस्त्यात मला सापडली नाही तर आतापर्यंत आपण सगळे जेलमध्ये असतो. बघा बाबा तुम्हाला काय वाटतं कसं वागवायचं काय नाही तुम्ही बघा. ये बाई इकडे. बस इथं बस.
काय मित्रा?
हे पाय तुझी बायकोला खरोखर मी अरे हा बोल बोल बोल.
तू बोलूच नको तू आता मी काय म्हणतो ऐक माझं तू म्हणणं तू माझं बोलणं ऐकून घे आता तू लय ऐकलं मी आता ती रुसून गेली होती ना मग तिला समजावं लागणार ना तू काय आला बसला मधी तिला इकडे घे ये बाई इकडे ये इकडे ये.
बर सांग. हा. हा. बर. बर ये बस इथं ये इकडे.
आईला म्हणजे आम आमच्या बायकोच्या मध्ये मध्ये येतो.
बस चल बस बस.
एक ऐकून घे मी काय म्हणतो. ह्या पाय, आता त्यांनी तुला आणलं, त्यांनी काय चूक केली नाही आणि लग्न लावलं त्यांनी काय चूक केली नाही, त्याला काय दोष देऊ नको. आणि काय लागतं ना तू मला सांग, आणि तुझ्याकडे तू लक्ष देऊ नको. काय लागतं तुला मला सांग, असं जायचं नाही. हां
मला काय नाही लागत, फक्त तिचं तोंड बंद करा तुम्ही.
मी करतो तोंड बंद तिथं काळजी नको करू.
पाय किती समजदार बाई आहे. अरे ती काय म्हणते, काहीच नको, फक्त बायको त्रास देते ती तुझी मोठी, तिच्यापासून तिला सांभाळ.
बरोबर आहे नाही नाही मागत बरोबर
काही मागती का ती अशी बायको तुला भेटली नसती, सांभाळ तिला, जीव लाव.
परत असं होणार नाही भाऊ पाय पड तुझ्या.
नाही फक्त बस, फक्त करू नको, ही माझी इच्छा आहे बस.
आता उलट्या वस्त्राने हाणली ना तुम्ही आमची.
हा हाणली, आता तुझी चुकी होती म्हणून हाणली. बस, येऊ का मग मी?
ये.
हो.
काळजी करू नको तू, टेन्शनच घेऊ नको.
बाई धर तुझी पिशवी घे.
थांब मी घेतो थांब बस बसतो.
श्री नवे ती असे देवता पतित नव्हे ती पतिव्रता.